नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज एकदम सोप्या पद्धतीने आपण तरी पोहे बनवणार आहोत. तर बघू शकता किती छान असे झालेले आहेत. तर चला आपण बघूया कृती. तर इथे मी घेतलेले आहे हरभरे, रात्रीचे हरभरे भिजवत घातलेले. त्यानंतर एक दोन कांदे घेतले, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि बटाटा कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मसाले, जेवढे मसाले होते तेवढे थोडे थोड्या प्रमाणामध्ये घेतलेले आहे आणि मोहरी घेतलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवून घेतलं, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांदा आणि बटाटा दोन्ही पण टाकून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो पण टाकायचा आहे आणि थोडा वेळ मिक्स करून असं फ्राय करून घ्यायचं आहे थोड्याशा प्रमाणामध्ये, एकदम कमी गॅसवरती पण. तर अशा प्रकारचे तरी पोहे एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, घेतलेले मसाले पण टाकलेत. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे ही पोहे सगळ्यांना आवडतात. आम्ही साधे पोहे खाऊ खूप कंटाळा आलेला होता, तर त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे तरी पोहे होतातच होतात. त्यानंतर ना मसालेसुद्धा परतून झालेले आहे. त्यानंतर जे हरभरे घेतले होते स्वच्छ धुवून टाकून घेतलेले आहे कुकरमध्ये. आता पुन्हा हरभरे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये शिजवण्यासाठी आपला पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी तरी हवी तरीही पातळ छान लागते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्ही टाकू शकता तुमच्या अंदाजानुसार. तर इथे मस्त असे आपले तर हे सुद्धा फ्राय झालेले आहे हरभरे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पुन्हा मिक्स केलं आणि नंतर पाणी टाकलेलं आहे. खूप टेस्टी ही तरी होते. साधे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की अशा प्रकारची तरी बनवून तुम्ही पोह्यांसोबत खाऊ शकता. त्यानंतर मी दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण बंद केलं. दोन तीन शिट्ट्या होईपर्यंत आपला हरभरा पण शिजलेला आहे. तर बघू शकता झाकण खोलून बघितलेलं आहे, मस्त अशी तरी आपली झणझणीत तयार झालेली आहे. त्यामध्ये जो बटाटा टाकला होता थोडं मॅश करून घ्यायचं, म्हणजे बटाट्याने तरी थोडीशी पातळ असेल तर घट्ट होईल. बटाटा यासाठी की चव पण छान येते आणि भाजी रस्सासुद्धा तो घट्ट होतो. त्यानंतर पोहे भिजवून घेतलेले आहे. कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकलेली आहे. आता पोहे बनवत आहोत आपण. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे थोडेसे तळले की त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकून पुन्हा परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची, चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलं, कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. कांदा परतल्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. पोहे recipe एकदम सोपी असते, पण तरी बनवतच आहे तर पोहेसुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. त्यानंतर हळद टाकून घेतली, हळदसुद्धा मिक्स करून घेतली. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेले पोहे होते ते टाकून घ्यायचे आहेत. पोहे हे भिजवत घालताना चाळणीमध्येच भिजवत घालायचे, जेणेकरून जे पाणी एक्स्ट्राचं असतं ते चाळणीतून गळून जातं. जर तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये जर पोहे भिजवत घातले तर पाणी साठून पोहे एकदम चिपचिपे होऊन जातात. तर बघू शकता पोहेसुद्धा टाकून घेतलेले आहे, पुन्हा मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपले इथे मस्त असे पोहे आता तयार होणार आहेत. बघू शकता छान पोहे तयार झालेले आहेत, कलरसुद्धा छान आलेला आहे. त्यानंतर आता आपण तरी घेऊयात, आपण ताट वाढवायला घेऊयात. त्यानंतर एका वाटीमध्ये मी तरी घेतलेली आहे. तर बघू शकता किती छान अशी तरी झालेली आहे, तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारची झाली होती. खूप टेस्टी होती आणि सगळ्यांना खूप आवडली. एकदम सोप्या पद्धतीने बनवली होती. अशाच प्रकारची तरी मी कायम करते, कायम म्हणजे आठवड्यातून एकदा तरी होते, पण वेगवेगळ्या कडधान्याची बनवत असते. जसं की मुगाची असेल, मठाची असेल, हरभरा असेल किंवा नुसती बटाट्याची सुद्धा तरी छान होते. तर बघू शकता तुम्ही असे एका वाटीमध्ये तरी घेऊन त्यानंतर पोहे बुडवून खाऊ शकता किंवा पोह्यामध्येच तरी घेऊन खाऊ शकता.